सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाण करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे. त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे, ते काम.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकरी मित्रांनो राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबासाठी शेतकरी मित्रांनो दिलासादायक आणि विश्वासीय बातमी समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो सहा जानेवारी रोजी अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे अनेक भागातील महिन्यांपासून आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच खरीप हंगामासाठी शेतकरी मित्रांनो झालेल्या प्रचंड नुकसानीनंतर शेतकरी पीक विमा प्रत्यक्षात होते शेतकरी मित्रांनो. आणि अखेर ही प्रतीक्षा संपल्याला चित्र फर्स्ट दिसत आहे शेतकरी मित्रांनो किंवा ही प्रतीक्षा संपली, आता पीक विमा जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच शेतकरी मित्रांनो राज्यातील विविध भागांमध्ये शेतकऱ्यांकडून आजच खात्यात पैसे आल्याचे मेसेज आलेले आहे शेतकरी मित्रांनो. पासबुक एंट्री झालेली आहे शेतकरी मित्रांनो त्यांची, अशा प्रक्रियेमधून येऊ लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे गावातील स गावामध्ये शेतकरी मित्रांनो गावामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे शेतकरी मित्रांनो. तसेच आनंदाचे पण वातावरण निर्माण झालेले आहे शेतकरी मित्रांनो. पीक विमा जमा होण्यास उशीर का झालेला आहे शेतकरी मित्रांनो ते आपण आता बघूया शेतकरी मित्रांनो की बा का उशीर झालेला आहे म्हणून. तर शेतकरी मित्रांनो अनेक शेतकरी विचारत होते शेतकरी मित्रांनो की बा पीक विमा अजून का आलेला नाही शेतकरी मित्रांनो. यामागे महत्त्वाचे कारण होते शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच की नुकसान केलेले प्रत्येक प्रक्रिया शेतकरी मित्रांनो, तसेच पंचनामे अलर्ट डेटा प्रत्यक्षच पाहणी शेतकरी मित्रांनो. अशाच मागे विमा कंपन्यांनी तांत्रिक अडचणी होत्या शेतकरी मित्रांनो. तसेच केंद्र व राज्य सरकार निधी वेळेवर उपलब्ध न न केल्यामुळे शेतकरी मित्रांनो, तसेच बँक खातेही आधार काही जणांचे लिंक नव्हते त्यामुळे पण समस्या आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तसेच ऑनलाईन अर्जाची त्रुटी होती शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्याची, त्यामुळे काही उशीर उशीर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. या सर्व प्रक्रियेमुळे विमा कंपन्यांना विलंब झालेला आहे शेतकरी मित्रांनो. पण मात्र शेतकरी मित्रांनो पण आता अखेर सतत करून वितरणाला प्रक्रियेला गती दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो आता जानेवारी नेमकं काय घडणार आहे शेतकरी मित्रांनो जानेवारी महिन्यात म्हणजेच की सहा जानेवारी रोजी सकाळपासून शेतकरी मित्रांनो अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज येऊ लागलेले आहे शेतकरी मित्रांनो, किंवा काहींना थेट ए टी एम किंवा बँक शाखेतून खात्री केलेली आहे शेतकरी मित्रांनो. अनेक ठिकाणी खात्यात हजारो रुपये रक्कम जमा झाल्याचं स्पष्ट झालेले आहे शेतकरी मित्रांनो. हा विषय म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिटद्वारे शेतकरी मित्रांनो डेबिटद्वारा जमा केली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे कोणताही दलाल किंवा एजंट शेतकरी मित्रांनो यामध्ये समावेश राहणार नाही शेतकरी मित्रांनो. दलालचा किंवा एजंटचा शेतकरी मित्रांनो याचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारा येणार आहेत शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे शेतकरी मित्रांनो की बा किती रक्कम या हंगामात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो सहा जानेवारी रोजी किती रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो, त्याचे काही प्रकार राहणार आहे शेतकरी मित्रांनो. पिकाचे प्रकार, झालेले नुकसानी टक्केवारी शेतकरी मित्रांनो, त्यावर सर्व अवलंबून रक्कम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. विमा भरलेली रक्कम तसेच संबंधित तालुक्यांना नुकसान अहवाल शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांनो दोन हजार ते पाच हजार रुपयापर्यंतच मिळतील शेतकरी मित्रांनो, पण काही शेतकऱ्यांना सहा हजार ते पंधरा हजार, तसेच काही शेतकऱ्यांना जास्त मोठे नुकसान झाले त्यांना वीस हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत मिळतील आणि सर्व नुकसान झाले त्याला पन्नास ते नव्वद हजार रुपयापर्यंत रक्कम मिळतील शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने रक्कम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो ते बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता पीक विमा मिळण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहे शेतकरी मित्रांनो, ते आपण बघूया आता शेतकरी मित्रांनो. महत्त्वाची अट म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामासाठी पीक विमा भरलेला असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तसेच पीक विमा कंपना ऑनलाईन अर्ज मंजूर असणे पण आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तुमचा अर्ज जर मंजूर झाला नसेल तर तुम्हाला रक्कम मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. तसेच शेती नुकसानग्रस्त क्षेत्रात असणे पण आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तसेच बँक आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तसेच कागदपत्रे पूर्ण असणे पण आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. याच्यात गोष्ट नाही म्हणजे शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की तुमची ई के वाय सी असणे पण पूर्ण आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. ई के वाय सी असणे अत्यंत आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. या अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच पीक विमा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामासाठी शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या हंगामासाठी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो पीक विमा. हंगाम हा राज्यातील अनेक शेतकऱ्यांना अत्यंत अडचण ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. अनेक भागामध्ये अतिवृष्टी, तसेच शेतकरी मित्रांनो शेतजमीन पाण्याखाली गेली शेतकरी मित्रांनो. तर काही ठिकाणी दीर्घकालीपासून पाऊस न झाल्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. विशेष म्हणजेच की मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कोणते पीक आहे ते बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मक्का, बाजरी यासारखे अनेक शेतकरी मित्रांनो पुरामध्ये किंवा अत्यंत नष्ट झालेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी कर्जफेड काढून पेरणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो काही शेतकऱ्यांना कर्ज काढून, पण मात्र अपेक्षित उत्पादन मिळाले न झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेतीत उत्पादन न झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो ते आर्थिक अडचणामध्ये सापडले होते शेतकरी मित्रांनो शेतकरी. आता बघूया शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा सहा जानेवारी रोजी जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. जिल्हे आहे की शेतकरी मित्रांनो अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच जालना, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर शेतकरी मित्रांनो हे सर्व जिल्हे शेतकरी मित्रांनो. या जिल्ह्यामध्ये सहा जानेवारी रोजी रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील काही दिवसात पीक विमा रक्कम जमा होण्यास असल्याचे शासनाने स्पष्ट केलेले आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या खात्यात जमा झाले का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. रक्कम न जमा झाल्यास काय करावे शेतकरी मित्रांनो, कारण की बरेच शेतकऱ्यांना रक्कम जमा झालेली नाही शेतकरी मित्रांनो. तर पात्र असूनही पीक विमा खात्यात जमा न झाल्यास शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना काय करावे ते आपण बघूया शेतकरी मित्रांनो. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, ग्रामसेवक या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून घ्या शेतकरी मित्रांनो. तसेच तालुका कृषी कार्यालयाशी तक्रार नोंदवून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि विमा कंपन्याशी हेल्पलाईनवर संपर्क साधून घ्या शेतकरी मित्रांनो. तसेच बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते पण तपासा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सरकारने स्पष्ट केले आहे की कोणतेही पात्र शेत शेतकरी वंचित राहणार नाही शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सहा जानेवारी दिवस हे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे शेतकरी मित्रांनो, कारण की पीक विमा जमा झाल्यामुळे आर्थिक संकटात सापडले शेतकरी मोठ्या प्रमाणात आधार मिळालेला शेतकरी मित्रांनो त्या शेतकऱ्यांना. तसेच उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यातही लवकरच रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो, असेही अपेक्षित व्यक्त केले जात आहे शेतकरी मित्रांनो, किंवा लवकरच दुसरा टप्पा पण जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो.